नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे व्ही आर एम स्टुडिओमध्ये. आणि मी आज आपल्या सर्वांना अशा एका सुंदर ठिकाणी घेऊन जाणार आहे ज्याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. आपला बीड जिल्हा म्हणजे मराठवाड्यात आणि त्यात खास करून बीड जिल्हा म्हणजे भकास, जिथं झाडांची कमतरता आहे, जिथं पाणी नाही, दुष्काळी परिस्थिती आहे, अशी महाराष्ट्रामध्ये एक ओळख आहे. परंतु अशा एका सुंदर ठिकाणावरून आपण आज प्रवास करत आहोत. म्हणजे गाडी चालत असताना आपल्याला असं वाटेल की आपण कुठंतरी कोकणामध्ये आहेत किंवा महाबळेश्वरला आहेत किंवा लोणावळा खंडाळाच्या कुठल्या तरी घाटामध्ये आपण जात आहोत असं आपल्याला कदाचित तुम्हाला वाटू शकतं, परंतु तसं नाही. तर आपण सध्या आहोत बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामध्येच. हा जो सुंदर असा परिसर आपल्याला दिसतोय, ही जी झाडं दिसतायत, ही जे डोंगर दिसतायत, ही सर्व हा सारा परिसर आहे बालाघाटच्या डोंगर रांगांचा. आणि आज आपण आलेलो आहोत त्या ठिकाणाचं नाव आहे कुंदेवाडी, तालुका वडवणी. आज सकाळी लवकरच निघून घाटसावळी, खडकी, टोकेवाडी ह्या मार्गे वडमाऊली, दहिफळ व केज परिसरातील आणखी काही देवस्थानांचं दर्शन करण्यासाठी आम्ही आज सकाळी निघालेलो होतो. पण परत येत असताना एक चर्चा झाली की बुवा कुंदेवाडीचा परिसर हा खूप सुंदर असा समजला जातो. इवन काही लोक असं म्हणतात की तो वडवणी तालुक्याचा स्वर्ग आहे. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, आपण आपण वडवणी तालुक्याचा स्वर्ग एकदा आपल्या स्वतःच्या डोळ्यानं पाहून घेऊ आणि खरोखरच हा परिसर तितका सुंदर आहे का हे पाहू. आणि इथं आल्यानंतर खरोखरच मनाला अनुभूती झाली की खरोखरच हा जो परिसर आहे तो त्याला स्वर्ग म्हणायला काहीही हरकत नाही, कारण हा परिसर अतिशय सुंदर आहे. बघा, ह्या अरुंद रस्त्याने आपण जातोय. मला तर अगदी वाटतंय की आपण कोकणामध्ये कुठंतरी आलोय. बघा, ही बाज टाकून या रस्त्याला बसलेत, कारण तेवढी वाहतूक देखील या रस्त्यावरून होत नसते. पूर्वी तसं पाहिलं तर या ठिकाणी येणं म्हणजे तसं मुश्किल होतं, कारण रस्ते नव्हते, दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे तसा हा भाग नेहमीच वडवणी तालुक्यालाही दुर्लक्षित राहिलेला आहे. परंतु आता या म्हणजे मागील पाच वर्षामध्ये खूप सारे म्हणजे रस्त्यानं जोडले गेले बरेचशी गावं जी पूर्वी तेवढी कनेक्टिव्हिटी नव्हती, त्यामुळे या ठिकाणी आज आपण येऊ शकलो. अगदी जवळ आहे, म्हणजे आपण वडवणीला आलो होतो, वडवणीहून चिखलबीडला आलो होतो आणि चिखलबीडहून अगदी दोन किलोमीटरवरती आलं की हा जो सारा परिसर आहे हा सारा सुंदर परिसर आहे. म्हणजे आपल्याला आपल्याला फॅमिलीला घेऊन कधी वाटलं की चला फॅमिली म्हणले चला महाबळेश्वरला जायचंय, चला आपण तुम्ही दूर काय नेत नाहीत कुठं, मग एका दिवसामध्ये तुम्हाला जर महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, किंवा कोकणाचा जर परिसराचा अनुभूती घ्यायची असेल ना, तुम्ही इथं येऊन जा, बिनधास्त येऊन जा. अतिशय सुंदर परिसर आहे, तुमचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय वेगवेगळे स्पॉट्स आहेत, म्हणजे नाही का ते टायगर पॉईंट, लॉयन पॉईंट जसे आहेत, असे कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट्स इथे आहेत. परंतु ते एक्सप्लोअर करणं हे आपल्या हातात आहे. ते एक्सप्लोअर केलं पाहिजे, त्या गोष्टी शोधल्या पाहिजेत. कारण या ठिकाणी काय जे लोक राहतात ते शेतकरी आहेत, ते शेती करतात, आपलं उदरनिर्वाह करतात आणि आपल्या कामाला लागतात. म्हणजे पर्यटन असा या ठिकाणी असा काही वेगळा व्यवसाय नाही, परंतु अतिशय सुंदर आहे. मला तर खूप आवडला, अतिशय सुंदर परिसर आहे. मी निश्चितच दुसऱ्या वेळेसही या ठिकाणी येईल. म्हणजे आज फक्त यातून प्रवास करतो आहे मी की कसे डोंगर आहेत किंवा कसं आहे, पण या ठिकाणी मी नक्कीच स्पेशली कुंदेवाडीला भेट देण्यासाठी नक्कीच येणार आहे. अतिशय सुंदर आहे. बघा बैलगाडी, हा रस्ता, काय डोंगर, काय झाडी. हा जो डायलॉग आहे ना, हा बरोबर इथं आल्यानंतर आठवल्याशिवाय राहत नाही, कारण हा परिसरच इतका सुंदर आहे मित्रांनो, मनाला खूपच भावला आहे. आपणही जरूर या, आपणही आपल्या फॅमिलीला घेऊन एकदा या कुंदेवाडीच्या परिसराला भेट द्या आणि आनंद घ्या मित्रांनो. चला, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवनवीन गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye bye.